अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली शपथ. बाय अमेरिकन हायर अमेरिकनचा दिला नारा. ट्रम्प यांच्या कारकिर्दीत भारत अमेरिका संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून व्यक्त. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनीही दिल्या शुभेच्छा. नोबेल पुरस्कार मिळवणारे विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करणं आवश्यक, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. तामिळनाडूतला पारंपरिक खेळ जल्लीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश केंद्र सरकारकडून जारी, मंजुरीसाठी आज पाठवणार. भूतान, म्यानमार, बांगलादेश आणि नेपाळ या देशांना भारताशी रेल्वेनं जोडण्याचा प्रस्ताव विचाराधीन, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचं सूतोवाच. मलेशियात झालेल्या भारतीय नागरिकाच्या अपहरणाबाबत मलेशियन सरकारशी सातत्यानं संपर्क सुरू असल्याची परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांची ट्विटरवरून माहिती. भारतीय संग्राम परिषद या नव्या पक्षाची शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी केली घोषणा. महायुतीत सन्मानानं जागावाटप न झाल्यास सत्तेतून बाहेर पडण्याचा इशारा. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी रिपब्लिकन पक्षानं जाहीर केली 58 उमेदवारांची यादी. भाजपाच्या हितसंबंधांना बाधा येऊ देणार नाही अशी पक्षाध्यक्ष रामदास आठवले यांची ग्वाही. मुंबई हैदराबाद आराम बसला पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर इथं अपघात, 4 जण ठार, 13 जखमी. देशभरात सुरू होणाऱ्या 650 पोस्ट बँकांपैकी राज्यात पहिली पोस्ट बँक औरंगाबाद इथं सुरू होणार. राजस्थानात जैसलमेरजवळ राणीखेत एक्सप्रेसचे 10 डबे घसरले, जीवितहानी नाही. मुंबईतल्या सेबीच्या आस्थापनेला 20 वर्ष पूर्ण. वित्त बाजारातल्या असहाय्य गुंतवणूकदारांना सेबीमुळे नियामक यंत्रणेचं पूर्ण संरक्षण, सेबीचे अध्यक्ष UK Sinha यांचं प्रतिपादन. मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, अजय जयराम उपांत्यपूर्व फेरीत पराभूत.